दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी पाच तारखेला मतदान पार पडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपच्या वतीनं आयोजित निवडणूक प्रचाराच्या आजच्या शेवटच्या सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थिती लावली. त्यावेळी आर के पुरम येथील सभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोलताना कालच्या केंद्रीय अर्थसंकल्पात बारा लाखापर्यंत उत्पन्न हे करमुक्त असल्याच्या घोषणेची आठवण दिल्लीकरांना करून देत म्हणालेत की फक्त भाजपच देशातील मध्यमवर्गीयांची काळजी करतं आणि शनिवारी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात आलेला केंद्रीय अर्थसंकल्प हा मोदींची हमी पूर्ण होतील याची खात्री करण्यासाठी होता, असंही त्यांनी यावेळी सांगितले. पुढे बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणालेत की विकसित भारताच्या निर्मितीसाठी मी चार खांब मजबूत करण्याची हमी दिली. हे खांब शेतकरी, तरुण, गरीब आणि महिला आहेत. काल सादर करण्यात आलेला अर्थसंकल्प हा मोदींच्या हमी पूर्ण होतील याची खात्री देतोय. गेल्या काही वर्षात आम्ही गरिबांना मोफत राशन, मोफत आरोग्य उपचार आणि पक्कं घर दिल्याचंही यावेळी त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, कालचा अर्थसंकल्प हा देशातील लोकांचा अर्थसंकल्प होता. भाजप सरकार रस्ते, शाळा, रुग्णालये, पायाभूत सुविधा आणि इतर गोष्टींमध्ये या देशाचा पैसा हा गुंतवत असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. अर्थसंकल्पाचं कौतुक करताना मोदी म्हणाले, वृत्तपत्रे अर्थसंकल्पाबाबतचं बातम्यांनी भरलेलं आहे, कारण हा अर्थसंकल्प जनतेचा आहे. गेल्या दशकात भारताची अर्थव्यवस्था जगातील दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आली आहे, त्यामुळे ते अधिक मजबूत होत आहे. नागरिकांचं उत्पन्न वाढत आहे. जर परिस्थिती पूर्वीसारखी असती तर देशाच्या वाढत्या उत्पन्नाला घोटाळ्यांमुळे धोका निर्माण झाला असता, अशी शक्यताही त्यांनी व्यक्त केली. पंतप्रधान मोदी पुढे बोलताना म्हणाले की देशाच्या मध्यम वर्गानं विकासात मोठं योगदान दिले. मध्यम वर्गाचा आदर, काळजी करणारी आणि प्रामाणिक करदात्यांना बक्षीस देणारी एकमेव भाजप असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला.